ठरल्याप्रमाणे सकाळी त्यांनी बरोबर साडेनऊला पटवर्धनांना गाठलं. तेही बारा साडेबाराला ड्युटी संपवून आलेले होते. नऊच्या आठ साडेआठच्या आसपास उठले असावेत. नऊला ते आवरून चहा घेत असताना समोर पकडल्यामुळं, काय रे काय? नाही सर, ते कालच्या केसच्या संदर्भात. अरे म्हाताऱ्याकडं पिशवी होती, त्यात पैसे होते, त्यात टो टोकन विसरला म्हणजे टोकन त्यांनी घेतलं नाही, ती जबाबदारी होती त्याची. मग आता तो संशयित नाही तर काय, जो मेला इंडस्ट्रियलिस्ट त्याच्या छातीपर्यंत सुरा खुपसला गेलेला होता. तो म्हणला सर मी चार पाच मुद्दे बोलू इच्छितो. बर बोल, काय म्हणायचं आहे तुला सांग. सर पहिली गोष्ट, त्या काकांचं वय पंचावन्न आहे, हात थोडेसे थरथरतात, खूपसं असं त्यांची ताकद आहे असं वाटत नाही, तब्येत बऱ्यापैकी आहे पण खूप जाड आहेत अशातलाही भाग नाही, खूप किरकोळ आहेत अशातलाही भाग नाही. एकंदर परिस्थिती बघता त्यांच्या हातातनं तो सुरा रावसाहेबांच्या छातीपर्यंत खुपसायला जाणं अशक्य वाटतं आणि तेवढी त्यांच्या हातात बळ नसावं, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, रावसाहेब त्यांच्यापेक्षा पंधरा वर्षांनी लहान होते, म्हणजे ते चाळीशीत होते. तो सुरा आज असतो पण रावसाहेब त्या म्हाताऱ्याकडं गप्पा मारत बघत बसले होते का? दुसरी गोष्ट. याचा अर्थ रावसाहेबांना चुकवून सुरा घासला. बस, हा वाडा रावसाहेबांचा एवढंच त्यांना माहिती होती, आतली अंतर्गत रचना माहिती असण्याचा काही संबंध नाही. त्यामुळं मला असं वाटतं की परिचिताने खून केला असावा. आता आता राहिला पैशाच्या संदर्भात, तुम्ही जी म्हणताय ना ती पिशवी जर समजा काही ठरवून घेतलेली असती तर त्यात अशा सुट्ट्या नोटा नसता. तुम्ही जर बघितलं तर दहापासून शंभरपर्यंतच्या वेगवेगळ्या सुट्ट्या नोटा आहेत, त्या नोटा एकत्र करून शंभराच्या पन्नास, पा पाचाच्या पन्नास, दहाच्या अशा त्या नोटा होऊन साडेपाच हजार झालेले आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ह्या नोटा कुठून तरी गोळा झालेल्या आहेत. पटवर्धनांनी एक सेकंद बघितलं, आईला येड्या, तू खरंच अभ्यास करतो का त्या पोरीचा परिणाम आहे, तिच्याकडनं काही शिकून आलाय? परफेक्ट पॉईंट काढतोयस रे. तो म्हणला आता आतली बातमी सांगतो साहेब. ट्रॅफिक हवालदार सखारामची ती पिशवी आहे.
ती नोटांनी भरली गेली, कुठं ठेवायची याचा तो विचार करत असताना माझ्या अंदाजे कदाचित ती त्या काकांकडं त्यांनी दिली, कारण ते नेहमीचा जाण्या येण्याचा रस्ता आहे, हे बँकेतले साहेब, हा ट्रॅफिक हवालदार, चहा पाण्याला एकत्र येणारी लोक, त्या हिशोबाने त्यांनी दिली की बा काका तुम्ही एवढी पिशवी गाठ बांधून दिलेली होती, गाठ तर काढलेली नव्हती काकांनी, गाठ बांधून दिलेली पिशवी होती, ती तशीच्या तशी त्यांनी नेली आणि आपल्या डब्या शेजारी ठेवून दिली आणि कामाला लागले. व त्यांनी डबाच खायला उठले नाही, ते डायरेक्ट वाड्यावर गेले. म्हणलं त्यांनी पिशवी काय लक्षात राहणार. बरं तुझं काय म्हणणं आहे? म्हटलं साहेब धोत्रे साहेबांचं कसं आहे ना, ते एकदा डोक्यात घेतलं ना की हाच माणूस खुनी आहे, त्या दृष्टिकोनानं सगळी केस तयार करतील. मला माहिती आहे तुमचं त्यांचं पटत नाही, पण तुम्ही साहेबांशी बोलून जर समजा ही केस निकालात काढायचा प्रयत्न केला तर कदाचित. पटवर्धनांनी विचार केला की ठीक आहे बुवा, आता हा पोरगा एवढा हट्ट करतोय, पोरात स्पार्क आहे, चांगला क्राईम रिपोर्टर होऊ शकेल. आणि कसं आहे, पोलीस आणि पत्रकार एकाच नाण्याची दोन बाजू असतात, असे धरून ठेवलेले बरे असतात. असं खिशातनं काही न टाकता जर काही होत असेल तर ते बरं आहे. म्हणलं ठीक आहे मी आवरून घेतो. तोपर्यंत म्हणला साहेब अजून एक. तो म्हणला काय? हे साहेब तुमचे पैसे काल तुम्ही भरले त्याबद्दल धन्यवाद, पण हे अडीच हजार रुपये तू कुठनं आणले? काही नाही साहेब, चेन होती ते सकाळी गहाण ठेवली मारवाड्याकडं आणि घेऊन आलो. अरे भाडव्या, त्याच्यावर व्याज भरायला, त्या मारवाड्याचं व्याज भरताना मरशील तू, हे फेडणार कुठून आहे? नाही ते बघतो मी, कसंही मॅनेज करतो, तुम्ही काळजी करू नका. किंवा ह्यांना क्लीन चिट मिळाली तर सरकार माझे पैसे जामिनाचे परत देऊन टाकेल ना मला, त्याला वर्ष जाईल. साहेब मी बघतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. पटवर्धनांच्या डोळ्यात कौतुक दाटून आलं. पोरगं इमानदार आहे, कुछ तो करना पडेगा साला. त्यांनी पटापटा ड्रेस घातला, बायकोला सांगितलं या अडीच हजार रुपये कपाटात ठेव गं, काल पगार झाला होता त्यातले अडीच कमी दिले होते, ते ह्याला दिलेले अडीच आलेले ठेवून दे. त्याला घेऊन बाहेर पडले. त्याला म्हणले आता मी तर ड्युटीवर नाही, जीप नाही माझ्याकडं, तुझी गाडी काढ, तुझ्या गाडीवरनं फिरू सगळीकडं. ठीक आहे म्हणलं. त्यांनी गाडी काढली, गाडीवरनं ते निघाले. निघाल्यानंतर पहिले त्या चौकीत पोचले. धोत्रेला व्यवस्थित केस समजावून सांगितली. सुदैवाने धोत्रे मान्य झाला.
म्हणलं आज दुपारी रिपोर्ट येईल, पोस्टमार्टमचा अहवाल, त्या अहवालानुसार जे असेल ते आपण करू. ते म्हणले ठीक आहे. मग दोघंजणं बँकेच्या चौकात हिंडायला लागले. एका साईडनी पटवर्धन, दुसऱ्या साईडनी दीप. दीपला एक हवालदार कोपऱ्यात उभा असलेला दिसला. त्याने त्या हवालदाराला धरला, विचारलं की साहेब इथं वाहतूक नियंत्रण काल तुम्हीच करत होता का? तो म्हणला हो. नाही, ते बँकेतले काका आहेत ना, ते चुकून पिशवी तुमची घरी घेऊन गेले होते, ती तुम्हाला. आईला मला तर वाटलं म्हाताऱ्याने टांग मारली मला, भरपूर गल्ला होता त्यात. अरे काय सांगायचं यार, कालपासनं सकाळपासनं मी काल अख्खी रात्र झोपलो नाहीये. हे सगळं चल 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 माझी पिशवी दे मला, चला म्हणून तो पण समोरनं पटवर्धन आले. त्या हवालदारांनी सॅल्यूट मारल्यानंतर त्याने दीपने सांगितलं, साहेब सखाराम साहेब ज्यांची पिशवी तुम्ही बघितली आहे ती. त्यांनी बघितलं त्याला, ए शिरप्या इकडे भाडव्या, जे काही करायचं ते स्वतःच्या जीवावर कर ना हरामखोर, ते बुड्ढ्याला कशाला अडकवलं? आता मला सांग, ती पिशवी धोतरेच्या ताब्यात आहे, त्याच्या ताब्यातनं तू ती पिशवी मागणार कशी? दळभद्री लेखाचा. मग तो शिरपा घाबरला. तो म्हणला साहेब झालंय काय असं असं दादासाहेबांचं? हो, ते दादासाहेबांच्या खुनाच्या बाबत पकडलेला माणूस म्हणजे ते काका आहेत. तो काका ते गरीब माणूस आहे, गंध लावणारा माणूस आहे, तो कशाला मारल त्यांना? आणि असं आहे ना साहेब, नजर बघून कळतं ना माणूस चोर आहे का कसा नाही, तर एवढा मोठा गल्ला त्याच्या ताब्यात दिला असता काय मी? आपण पण पोलिसी पॉईंटवर चालणारा माणूस आहे. सगळे धोत्रेकडं, धोत्रेला सांगितलं, हा दीप ह्याचे एल एल बीचे तीन वर्षाचे हॉस्टेलचे पैसे भरायचे होते म्हणून साडेपाच हजार रुपये गोळा करून शिरप्याकडे दिलेले होते. ते सगळ्यांच्याकडनं मागून आणून पैसे भरत असल्यामुळं ते सुट्टे पैसे होते. आणि शिरप्याने ती पिशवी थैली घेऊन तो चौकात ड्युटीवर होता, चौकात काही वांगाळ घडू नये म्हणून त्या का पंत काकांकडे देऊन टाकली. सांगितलं की बाबा ठेवा तुमच्याकडं, मी बघतो येऊन नंतर. त्याच्या डोक्यात एकच होतं की दीपची फी भरायला दीप आला की दीपला सांगायचं पंतांकडनं पिशवी घेऊन जा, त्याच्यात साडेपाच हजार रुपये आहेत म्हणून. हा त्याच्या कॉलेजचा पत्ता, ही त्याच्या हॉस्टेलच्या फीची त्याने आण तयार करून आणलेली पावती. एवढं सगळं बोलल्यानंतर धोत्रेलाही काही बोलता येईना. धोत्रेच्या लक्षात आलं होतं शिरप्याची गेम आहे.
पण तो म्हणला ठीक आहे, सोडतो, पण पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतर. मीनवाईलमध्ये पटवर्धनांनी मॉर्चरीत फोन करून विचारलं, पोस्टमॉर्टम आत्ता कोण करतं आहे? Doctor Devkar. Okay, report तयार झाला आहे? तयार झाला आहे. डॉक्टर देवकरांना नंब द्या फोन. त्यांनी एक्सटेन्शनवर डॉक्टर देवकरांचे कॉ केबिन जोडून दिली. डॉक्टर देवकर नमस्कार, पटवर्धन बोलतोय. आपल्याला आठवत असेल तर आपण ह्याच्या आधी एका फायनान्स कंपनीच्या प्रॉब्लेममध्ये भेटलो होतो एकमेकांना. देवकरांना, अहो सर, मी विसरणार आहे का तुम्हाला? त्यावेळेला आमच्या मिसेसनी मूर्खासारखं तिच्या धाकट्या भावाचं ऐकून त्या फायनान्स कंपनीत जास्त व्याजाकरता पैसे गुंतवले होते, तुम्हीच तर ते मिळवून दिले ना आम्हाला. बोला ना, काय आदेश? नाही नाही, विनंती होती डॉक्टर देवकर, मला रावसाहेबांच्या मृत्यूचे मेन पॉईंट्स सगळे असतील ते मिळतील का? तुम्ही रिवाजानुसार थोड्या वेळाने पोस्टमॉर्टम रिपोर्ट पाठवणारच आहात, टाईप होऊन तयार आहे. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की डॉक्टर हे सॉरी इन्स्पेक्टर, साधारण बावीस ते पंचवीस वयाच्या मुलांनी हा खून केलेला असावा. पाठीमागनं येऊन अचानक समोरनं छातीत सुरा खुपसल्यामुळे रावसाहेबांचे डोळे भरपूर विस्फारलेले होते. हा मुलगा त्यांच्या परिचितांपैकी असावा, कारण तो एवढा जवळ असतो पण रावसाहेबांकडनं कुठलाही प्रतिकार झाल्याचे हे दिसत नाही. संपूर्ण प्रकरण पाहता त्यांच्या इथं जबरी चोरीची घटना घडलेली असणार आहे. आणि बावीस ते पंचवीस वय मी एवढंच करता सांगतो की ज्या ताकदीनं त्यांच्या छातीपर्यंत तो सुरा खुपसला गेला त्याकरता ते वय म निश्चित करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते बावीस ते पंचवीस वय मी सांगितलं. आणि हा खून झाला आहे साधारण दुपारी बारा ते एकच्या दरम्यान. पटवर्धनांनी मस्त शिट्टी वाजवली आणि फोन ठेवला. त्यांनी विचारलं, होतोय केसचा? ते म्हणले काय करणार, मी फक्त प्रेत हलवलेलं आहे, बाकी वाड्याला सील लावून टाकलं, कारण त्यांच्या मिसेस आणि घरातले शेतीकडं गेलेले होते. आत्ता त्यांच्या गावाकडं माणूस पाठवून निरोप पाठवलेला, म्हणजे आपली एस टीवाल्याबरोबर निरोप पाठवलेला, आणि त्यांचं ते त्या परतीच्या गाडीत वाटेत आहेत, त्यामुळे सील काय अजून उघडलेला नाही. गुड. बरं, मला आता एक सांगा धोत्रे, आपण स्टेप बाय स्टेप जाऊ. पहिली गोष्ट, पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार वय वर्ष बावीस ते पंचवीस वयाच्या माणसाने हा खून केलेला आहे. कारण रावसाहेबांच्या छातीत ज्या तडफेनं ज्या त्वेषानं सुरा घुसलेला आहे तेवढ्या त्वेषानं तेवढी ताकद पन्नास पंचावन्न वर्षाच्या माणसाच्या हातात नसणार याची त्यांनी देवकरांनी खात्री दिली. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्यां रावसाहेबांचा खून झाला, ज्यांनी केला त्याला रावसाहेब ओळखत होते, कारण तो एवढ्या जवळ येऊस्तोपर्यंत रावसाहेबांनी कुठलाही प्रतिकार केल्याचं चिन्ह नाही.